करायचं काय? आघाडी सरकारचं करायचं काय? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राजसाहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दही हंडी, दही हंडी.
या तिघाडी सरकारचा.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे तिघाडी सरकार करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
तिघाडी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो, राज साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सेनेचा. अरे या हिंदू सणांना विरोध करणाऱ्या सरकारचा.
दहीहंडी सणावर बंदी असताना तुम्ही म्हणताय मग दहीहंडी साजरी केली. अहो मला काय म्हणायचं आहे, यांच्या युवा सेनेचे मोर्चे चालतात, राष्ट्रवादीचे आंदोलनं चालतात, काँग्रेसच्या मोठ्या मोठ्या यात्रा चालू आहे, तिथे त्यांना निर्बंध घालता येत नाही आणि हिंदू सणांवरच तुम्हाला बंदी दिसते. मंदिरं इतक्या दिवसापासून बंद आहे, लोकांची श्रद्धा आहे, ठीक आहे ना. आता तुम्हाला एवढे मॉल्स चालू करताय, सर्व गोष्टी चालू करताय, तुम्ही दहीहंडीसारख्या उत्सवाला 200 लोकांमध्ये 500 लोकांमध्ये परवानगी द्यायला काय हरकत आहे? तुम्हाला लग्न पण चालतात ना. मग अशा प्रकारे जर का सरकार काम करणार असेल आणि सर्व सणांवरच बंदी घालायची असेल तर आम्ही याच्या पुढे असे कुठलेही निर्बंध पाळणार नाही. मनसे सर्व सण साजरे करणार.
ओके.